बाई ग,
काय झालं वहिनी?
काय सांगू ननंदबाई तुम्हाला, असं डोकं दुखतंय, अंग नुसतं दुखतंय, परत खोकला पण आलाय बघा ना.
हम्म.
<coughs>
ऐका ना, ती दादाने एक अं, बाटली ठेवली तिथं, खोकल्याचं औषध आणले रात्री.
आहे का?
हा, मी बघितलं रात्री येताना.
हा ना, मत वाटायला लागले, ते पिलं ना थोडासा आराम केला की बरं वाटन मला.
हा, देऊ का तुम्हाला?
हा खरंच आणा बरं.
थांबा, औषध देते तुम्हाला.
अयो <coughs> बापरे, गलासामध्ये आणा ओतून बर का.
हा, आणते.
अयो आई बापरे देवा, लय दुखतंय रे, घसा तर नुसता खो खो करतोय. <coughs> आई ग, आणा ओ पटकन औषध.
बरं वहिनी.
आई ग, आई ग, नको नको झालंय मला.
ह्याच्यात प्या.
आई ग, धरा बरं झाकण लावा एवढं त्याला.
काय झालं, कडू आहे का?
कसं वेगळंच लागतंय होय.
नाही, ते खोकल्याचंच औषध आहे.
आयुर्वेदिक आहे काय नाही का?
हा.
बापरे. ऐका ना,
हा.
ते त्या आतमध्ये तेवढे ना अं, ते भांडे दोन चार पडले तेवढे घासून टाकता का?
चालतंय की.
हा घासा बरं तेवढे. औषध तर लयच भारी लागते बाया, अजून पिऊ वाटायला लागले बाया, औषध तर लयच भारी लागते. बाटलीच लावू काय ना तोंडात, नंदबाई यायचं नाहीत ना. हम्म, कसलं भारी लागतंय. संपलं सगळं. ननंदबाई, आई ग, कुठे गेल्या?
काय झालं वहिनी?
औषध थोडं कमी पडलं हो मला.
कमी पडलं? तुम्ही सगळं औषध पिलं काय?
एकच नंबर होत, एकच नंबर होत.
ही ह्याचा वास येतो, ही दादाची बाटली दिसते वाटतं.
लयच भारी होती दादाची बाटली.
ह्याने औषधाच्या बाटलीत दारू भरून ठेवली नाही. वहिनीने पिली काय?
माझा नवरा लयच चांगला.
वहिनी उठा बरं तुम्ही आधी,
आज सोडा ना बाई.
तुम्ही आधी उठा, उभा राहा तुम्ही.
ऐ ग.
बाईनी काय घार केलाय माझ्या डोक्याला. वहिनी उठा बरं तुम्ही लवकर.
ऐका ना, असं अजून एक एका बाटली,
हा मी देत मी देते तुम्हाला अजून लई एक घरात, तुम्ही उठा आधी.
एक अजून.
अजून दोन देते, उठा तुम्ही, उठा लवकर.
ऐ ग, नाही येतो. ऐ ग.
आ वहिनी उठा, इथं नका तमाशा घालू, लोक बघतेत.
डान्स करायचं का नणंदबाई?
ऐका ना, तुम्हाला लिंबू पाणी देते मी. तुम्हाला दारू चढली, ती दादाची बाटली होती दारूची.
दारू दारू असती का त्याच्यामध्ये?
हा
खोकला
तुम्ही दारू पिली, ती दादाची बाटली होती दारूची. चालू तुम्ही करत. ओ वहिनी जरा शांत बसा ना, लोक बघायला लागलेत, येड्यासारखं करू नका असं. काय बाई हो शांत बसा ना वहिनी, जरा कळत नाही का तुम्हाला?
लोकांना बघून द्या.
इथं थांबा तुम्ही, नाही तर घरात व्हा बरं लवकर.
चढली मला दारू ओले.
हा जास्तच चढली तुम्हाला. तो दादा कधी येतोय काय माहित, तो पण मुठ ढोसूनच येईल.
हो, दारू में बॉटल, बॉटल में दारू, दारू में बाटली.
हे बाईनी काय तमाशा लावलाय काय माहिती. घरात व्हा बरं तुम्ही.
नणंदबाई असं नसतं करायचं. दारूची बॉटल कुठे?
दारू नाही आता संपली ना, पिली ना तुम्ही अख्खी बॉटल.
तुमच्या भावाला फोन करा बरं मला बाटली.
थांबा मी करते त्याला फोन, त्याला बोलवते फोन करून मी लवकर. इथं थांबा तुम्ही, जाऊ नका कुठं, मी लगेच फोन करते. इथंच थांबा. हॅलो दादा ऐक ना, तू घरी ये लवकर, जिथं असशील तिथून लवकर ये, पाच मिनिटात. ही वहिनी ना ते औषध म्हणून दारूच पिली.
बाटली बाटली
इथंच थांबा,
नणंदबाई जोरा ना.
तुझा जग गे जग गे वारवली उठ, तुझा जग गे जग गे वाऱ्यावर उठ. ए नशा क्वालिटी हो गई, मला आता मजा येते.
शांत बसा ना, सगळे लोक बघायला लागलेत.
सोड मला.
वहिनी तिकडे नका जाऊ, दादा लागले, दोन मिनिटच थांबा तुम्ही.
बाटली पाहिजे मला, बाटली.
हा, देते ना, थांबा दोनच मिनिटं थांबा. दा हा पण पिऊन आला भाडखा. ऐ
माझा नवरा आला.
आला.
कुठे गेले होते तुम्ही?
कुठे नाही.
काय तुम्ही खार लावलंय माझ्या जीवाला.
मी काय
तुमच्या घरी यायचं का नाही आम्ही दोन दिवस तरी? चला तिकडे घाण वासायला लागलाय दोघांचं पण. चल तुम्ही पण तिकडं. तुमच्या घरी यायचं का नाही आम्ही नांदायला दोन दिवस तरी?
ऐका ना, मला काय मला काय बोलायचं ऐका ना.
शांत बस.
काय
ती नणंदबाई अशी का बोलती मला?
काय माहित?
पिली आहे तुझी बायको.
ऐका ना.
म्हणजे?
आपण-
काय नाही माहिती, नाही, नाही.
उठ तू तिथनं आधी उठ. तुम्ही तुमचं गोंधळ घाला, मी आता बॅग भरणार आहे, निघणार आहे इथून.
ऐक.
उठा लवकर. अरे शांत बसा ना जरा, लोक बघायला लागलेत, काय गोंधळ लावलाय तुम्ही?
अहो ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणते,
तुम्ही सारखा तिकडं, मी माझी बॅग भरते.
बांग बांग बांग, ऐका ऐका ना. ओ ओ उ- उठा ना, ओ उ- उठा. ऐक. अयो, ऐका ना, मला काय म्हणायचंय, ते खोकल्याचं औषध आहे का अजून थोडस गरम मध्ये?
काय म्हणायचं? नाही, संपलं. मी नाही केलं.
मला अजून एक बाटली पाहिजे खोकल्याची. खोकला झालं
कोकोला कोला
मला, खोकला झालंय हो.
सारखा तिकडे बेवड्यांनो, तुमच्या अजून चाळे बंद झाले नाही का? मी चालले, तुमच्याकडे येणारच नाही परत फिरून.
नंतर बाहेर जाऊन नाही द्यायचं.
काय जा सारखा तिकडं, वासायला लागला इथं दारूचा.
नाही जाऊन
सारखा तिकडे, मला जाऊ द्या, माझी बस लागली.
तुम
ओ वहिनी इकडे द्या बॅग. दादा सरक बरं तू तिकडं. वहिनी तुम्ही काय असं पागल सारखं
जायचं नाही न-
जायचंय मला, सारखं लवकर साईडला. अरे
बँगू बँगू बँगू
ऐका
आ, आता कसं छान असं असं दिस-
दादा तिकडं.
बँगू बँगू.
अहो, असं नका ना करू.
मी काय करू?
अहो ऐका ना, ऐका
अरे सरक तिकडं.
हा बोल की.
ना, मला आहे ना लय नाचू वाटले.
मग नाच की.
आपलं दोघं पण नाचू.
कुठून आलं काय माहिती यांच्या घरी, माझ्या डोक्याला ताप केलाय दोघांनी.
हा.
वहिनी चला बरं तुम्ही घरात लवकर,
नाही, अजिबात घरात नसते येत मी आज. आज ओनली बाहेर राहायचंय, ओनली बाहेर.
जशन हो गया, जशन हो गया.
जशन होगा आज. आज हम फुल बाहर रहेंगे, घर में नहीं आएंगे
लोक बघते दोघांनी घरात व्हा.
बसंती, एक कुत्तों सामने मत नाचना.
लोग. मैं नाचूंगी.
तुझ्या आई घाल.
बसा ना, किती लोक बघायला लागले.
लोकांनी तर असं बघितलं पाहिजे.
जशन झालं पाहिजे.
जशन.
अरे तिकडं सारखं दोघांनी पण पडतात माझ्या बोखंडी इथं. ए सरक तिकडं दादा.
नंदबाई ऐका ना, मला लय नाचू वाटले.
मग नाच.
नाच.
नाच बसंती, एक कुत्ता के सामने मत नाचना.
काय? मैं नाचूंगी.
तुझ्या आई घाल माय.
मला तुम्ही शिवी दिली.
जाऊन द्या, सॉरी का जरा बोलता, it's okay.
अय, खरंच तुम्हाला शांत बसायचंय का नाही दोघांना?
नाही.
नाही ना, मग मी तुमची मी चालली मग तिकडे.
नाही.
उ- कुठे जा? नाही ना, कुठे चालू?
मी चालले निघून.
हे तू गेले तर गेले उलट.
मला नाही फरक पडत ग.
आमच्या दोघांना नाही परत फरक काय नाही.
मजाच मजा.
माझी नाही का घेणार तारीफ?